ब्रॉड टू यू बाय पालवी अॅग्रिको पालवी अॅग्रिको भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिकवर या विमानतळाला दिबा पाटील लोक नेते भूमिपुत्रांचे नेते यांचं नाव देण्याचा आग्रह स्थानिक भूमिपुत्रांचा जसा आहे तसा शिवसेनेनं सुद्धा हा आग्रह धरला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कॅबिनेटमधून हा प्रस्ताव मंजूर करून आम्ही केंद्राला पाठलो असं वाटलं की दिबा पाटील यांचं नाव देण्यात येईल ते द्यायला हवं कालच मुख्यमंत्र्या प्रधानमंत्र्यांनी काल विमानतळाचं उद्घाटन केलं लोकार्पण केलं पण उघड्या बोडक्या विमानतळाचं नाव काय त्या विमानतळात माझी माहिती अशी आहे दिबा पाटील यांच्या नावाला भारतीय जनता पक्षानं विरोध केला इतक्या मोठ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याची गरज नाही ही पहिली गोष्ट मग कोणाचं नाव दिलं जातं आपल्याला माहिती आहे गौतम अडाणी यांचाही दिबा पाटील यांच्या नावाला विरोध आहे नरेंद्र मोदी इंटरनॅशनल एअरपोर्ट नरेंद्र मोदी इंटरनॅशनल एअरपोर्ट असं नाव द्यावं अशी भाजपांतर्गत चर्चा सूचना आणि मागणी सुरू झाली नरेंद्र मोदी यांच्या नावानं हे विमानतळ आंतरराष्ट्रीय विमानतळ करावं आता मोदींचं नाव याबाबत तुमचा प्रश्न असेल असं कसं देणार जगातलं सगळ्यात मोठं क्रिकेट स्टेडियम गुजरातला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नावानं मोठे राहील अहमदाबाद त्याचं नामांतर नरेंद्र मोदींच्याच नावानं झालं जिवंतपणे त्याचप्रमाणे ह्या सगळ्यात मोठ्या इंटरनॅशनल एअरपोर्टलाही मोदींचं नाव द्यावं याबाबत भारतीय जनता पक्षात महाराष्ट्रात दिल्लीमध्ये एकमत झालेलं आहे आणि गौतम अडाणी सुद्धा ती मागणी नरेंद्र मोदीकडे असल्यामुळे काल दिबा पाटील यांच्या नावानं हा विमानतळ लोकार्पण होऊ शकले नाही विमानतळाचं लोकार्पण झालं पण दिबा पाटील यांचं नाव न देता झालं यामागे भारतीय जनता पक्षाचं ही अशा प्रकारची भूमिका आहे गौतम आडाणे यांचा ठाम विरोध आहे मी जेव्हा ही माहिती देतो शंभर टक्के सत्य नरेंद्र मोदी इंटरनॅशनल एअरपोर्ट या नावानं ना विमानतळ ओळखल्या जावं मोठ्या रातील स्टेडिओ प्रमा आपलं स्टेडियमप्रमाणे सगळ्यात मोठा स्टेडियम म्हणून जो काय तिथे आहे एक लाख पस्तीस हजार क्षमतेचा ज्याचं नाव सरदार वल्लभभाई पटेल स्टेडियम तो आता नरेंद्र मोदींच्या नावानं ओळखला जातो त्याचप्रमाणे मुंबईतला महाराष्ट्रातला देशातला हा सगळ्यात मोठं विमानतळ आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट हे नरेंद्र मोदींच्या नावानं त्याचं अनावरण व्हावं किंवा त्याची ओळख व्हावी यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत गौतम अडाणी आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख लोकांच्या यासंदर्भात चर्चा बैठका झालेल्या आहेत आणि त्याबाबतचा प्रस्ताव तयार होत आहे पण राऊसेब त्यामध्ये असं आहे की काल जी शासनाची निमंत्रण पत्रिका होती त्यात नवी मुंबई विमानतळ असाच उल्लेख होता पण ज्या भाजपच्या निमंत्रण पत्रिका गेल्या त्यात मात्र दिवा पाटलांचं नाव अगा भाजपचं निमान निमंत्रण पत्रिका या खाजगी आहेत तुम्ही म्हणतो या स्थानिक स्थानिक भाजप बरोबर आहे आणि मी जे सांगतोय हे नॅशनल लेवलची चर्चा आणि गौतम अडाणी यांची ही भूमिका आहे अडाणी एअरपोर्ट एकतर तो एअरपोर्ट अराण्याच्या नावानं ओळखला जावा आणि गौतम अडाणीची मागणी आहे की नाहीतर मोदींच्या नावानं त्याचं नामकरणसाहेब त्यात थेट प्रश्न आहे की समजा असं कोणतं वेगळं नाव दिलं गेलं तर शिवसेनेची भूमिका काय आमची भूमिका अशी आहे की भूमिपुत्र नेते दिबा पाटील यांच्या नावानं ना हा एअरपोर्ट मंजूर झालेला आहे त्यांच्या नाव त्यांच्या नावाला मान्यता दिली आहे त्यांच्या त्यांच्या नावानंच व्हायला पाहिजे नरेंद्र मोदी आजरावार आहेत ते विष्णूच्या अवतार आहेत ते राहावे त्यांना गरज नाही असं एअरपोर्टला वगैरे नाव देण्याची म्हणजेच माझा प्रश्न वेगळा असा आहे की समजा याचं नाव नरेंद्र मोदी विमानतळ किंवा गौतम अदानी विमानतळ असं जर झालं तर त्याला शिवसेना एअरपोर्ट अडाण इंटरनॅशनल एअरपोर्ट नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदींच्या नावानं तो एअरपोर्ट करावा असं भारत भाजप अंतर्गत हालचाली सुरू झालेलं आहे आणि त्याला अडाणीने मान्यता दिली नाही पण शिवसेनेचा विरोध असेल दिबा पाटील यांचंच नाव त्या विमानतळाला मिळावं ही आमची भूमिका आहे प्रधानमंत्र्यांच्या संदर्भात मोटेरा स्टुडिओला सुद्धा त्यांचा विरोध होता माझं नाव देऊ नका हे अच्छा नाही लागत पण आले ना उद्घाटना मोदींवरती विश्वास ठेवू नका तुम्ही काल त्या भाषणामध्ये नरेंद्र मोदींनी अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे त्यांचं असं म्हणणे की मेट्रोचं भूमिपूजन झालं पण काही काळासाठी काम थांबलं त्यामुळे त्याचा आर्थिक नुकसान मुंबईकरांना मोदी जे खोटं बोलत आहे काम का थांबलं त्याला पर्यावरणासंदर्भात काय विषय होते आरेची जंगल का तोडली तांजूरमार्ग जी कारशेड आहे बर का त्या संदर्भातले काही जमिनींचे समस्या होता मोदींकडे मोदींकडे अर्धवट माहिती